जय महाराष्ट्र. मी सन्मान्य राजसाहेबांचा महाराष्ट्र सैनिक श्रीनिवास लाहोटी. जवळपास दुपारचे 3:30 3:45 झाले, तोपर्यंत आम्ही इथं सकाळपासून बसूनच होतो. आदरणीय कोरे साहेब यांनी फोनवर विनंती केली की मी उद्या सकाळी कार्यालयात येतो आहे, आपण आल्यानंतर ह्या विषयावर चर्चा करू. आणि एक मूर्खासारखं ह्यांनी परत एक पत्र दिलेलं आहे आणि ह्यांचं असं म्हणणं आहे की अगोदर ह्यांनी नांदेडहून मार्गदर्शन मागवलं आणि ते मार्गदर्शन च्या वर अजून ह्यांनी कक्ष अधिकारी सामान्य प्रशासन विभाग मंत्रालय मुंबई ह्यांना मार्गदर्शन मागवले, म्हणजे डायरेक्ट सामान्य प्रशासनाचं GR जिथून निघतो तिथं. आणि ह्याच्यात लिहिलेलं आहे की ऑफिसमध्ये बसवलेले AC, हास्यास्पद गोष्ट आहे की हे आमच्या कर्मचाऱ्यासाठी नसून तिथल्या कम्प्युटरसाठी आहेत म्हणे. <laughs> आणि मग माझा त्यांना असा दुसरा प्रश्न असा होता की ठीक आहे, ज्या ज्या अधिकाऱ्यांच्या कॅबिनमध्ये कम्प्युटर आहेत, अधिकारी आहेत आणि AC आहेत, पण इथं बरेच कर्मचारी अजून तसे आहेत की त्यांच्या कॅबिनमध्ये कम्प्युटर आहे पण AC नाही. एक तर ह्यांची AC काढा, नाही तर त्यांना AC बसवून द्या कम्प्युटरसाठी, असं ह्यांचं हास्यास्पद उत्तर आहे. तरी पोलीस प्रशासनाच्या एक विनंतीनं आणि आदरणीय कोरे साहेब सार्वजनिक बांधकाम विभाग कार्यकारी अभियंता यांच्या विनंतीनं उद्या सकाळी त्यांनी चर्चेला बोलवलेलं आहे. आणि हे पत्र मी व्हॉट्सअपच्या माध्यमातून, सोशल मीडियाच्या माध्यमातून तुम्हा सर्वांना टाकेनच, बघून फक्त हसा. चालेल, जय महाराष्ट्र.